तुळजापूर तालुक्यातील मेसाईजवळ या गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर चार अज्ञातीस मान्य टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम ता मांडी टाकली त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली हो होती घटनेचं हो गांभीर्य पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील चार पाच दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात आला वेगवेगळे तत्क त्या ठिकाणी कार्यरत होती आणि ह्या सर्व तपासांती आम्ही त्या घटनास्थळाची खूप बारकाईनं पाहणी केली फिर्यादीतील त्यांचे जे नमूद बाबी होत्या नमूद मुद्दे होते त्याची देखील पडताळणी केली त्या पडताळणीमध्ये बरीच विसंगती त्या ठिकाणी दिसत होती प्रत्यक्ष आणि फिर्यादीमधील त्याची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती या सर्व बाबीची बारकाईने पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता सखोल तपास करता फिर्यादीनी कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेला आहे आणि पोलिसांनी अतिशय बारकाईनं तपास करून सखोल तपास करून त्या गुन्ह्याचा उलगडा केलेला आहे कारवाई करण्यात तपास केला पाहिजे व आत्मसंरक्षण दिलं पाहिजे यासाठी कायदेशीर बाबी परताळल्या जातील तपासातील आणखी काही मुद्दे आणि पुढचा तपास बाकी आहे तर त्या बाबी परताळून योग्य तो निर्णय घेण्यात येईल या